ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी Vadar Parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सोलापूर सरकारने दिलेली आश्वासने पूर्ण केली नाहीत म्हणून वडार समाज आगामी निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. मी वडार महाराष्ट्राचा यांच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत सोलापुरातील वडार समाजाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सध्याच्या सरकारने नव्हे, यापूर्वीच्या सरकारनेही आमचे प्रत्येक पक्षाने वडार समाजाला आजवर फसवले आहे. खोटी आश्वासने दिली, त्यांची पूर्तता केली नाही, यामुळे समाजात नाराजी आहे. राज्यस्तरीय मेळाव्यात फडणवीस यांनी केलेल्या घोषणेची पूर्तता झाली नाही म्हणून बहिष्काराशिवाय पर्याय नाही, असे सांगण्यात आले. पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष शंकर चौगुले, पदाधिकारी रवी शिंदे, ज्योती चौगुले, रेणुका निंबाळकर, गौतम भांडेकर, संजय साळुंखे व समाजबांधव उपस्थित होते.
रवी शिंदे, मी वडार महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष.
नेमकी सध्याला आजची भूमिका काय आहे लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसंदर्भामध्ये, मतदाना संदर्भामध्ये नेमकी तुमची भूमिका काय आहे?
नेमकी भूमिका म्हणजे वडार समाजाचे आज महाराष्ट्र स्वातंत्र्य होऊन सत्तर वर्ष उलटून गेले. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्राचा महामेळावा झाला. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या दोघांनी मिळून सोलापूर येथे या महामेळाव्यामध्ये वडार समाजाचा समाजावर असा आश्वासनाचा वर्षाव केला की जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील वडार समाज या वर्षावाला फसलं गेलं आणि अद्याप आत्तापर्यंत वडार समाजाला दिलेल्या आश्वाना आश्वासनापैकी एकही आमची आश्वासनं पूर्ण झालेली नाही. सगळ्यात छोटी गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्रातील तमाम वडार समाज शिक्षणासाठी वंचित आहेत. प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जातीच्या दाखल्यासाठी वणवण भटकत असताना अधिकारी लोक आम्हाला निग्लेक्ट करून हाकलून लावतात की एकोणीसशे एकसष्ट वर्षाचा पुरावा आणा म्हणून. तर एवढी छोटीशी गोष्ट या शासनाने केलं नाही म्हणून यावेळीस, मागच्या वेळेस पण केलं, यावेळीस मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं तमाम महाराष्ट्रभर लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर वडार समाजाचा हा बहिष्कार टाकण्यात आलेला आहे आणि जाहीरपणे आम्ही वडार समाज हा लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार टाकणार म्हणजे टाकणारच. वडार समाजाची संख्या कमीत कमी ऐंशी ते एक कोटीच्या दरम्यान आहे.
आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये
सोलापूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी दोन लाखा आसपास आहे.
आणि तुमच्या मेळाव्यामध्ये नेमकं कोणतं आश्वासन दिलं होतं?
मेळाव्यामध्ये शंभर कोटीचं पॅकेज दिलं आणि आमच्या
महामंडळ
आणि महामंडळ स्थापना महामंडळ दिलं आणि आमच्या साहेबांना मान्य मी वडार महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य चौगुले साहेबांना राज्यमंत्री दिलं आणि सोलापूरचं अस्मिता असलेली हनुमानगड म्हणून जे मड्डी वस्तीला जे हनुमानाचं जी मूर्ती स्थापना केली त्याचं ताबडतोब सर्व शासकीय अडचणी दूर करून त्याला मंजुरी देतो म्हणून असं आश्वासन दिलं आणि एक एकोणीसशे एकसष्ट वर्षाचा पुरावा शीतल करतो म्हणून तेही आश्वासन दिलं. वडार समाजाला घरकुल, गावरान जागा आणि आश्रमशाळे या सगळ्यांची आश्वासनं दिली होती, पण अद्याप एकही आश्वासन पूर्ण झाले नाही. आम्ही शासनाला एक विनंती करणार नाही, मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना चेतावणी उर्फ आव्हान करू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमचा जिल्हाध्यक्ष, प्रत्येक मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्व जिल्हाध्यक्ष अध्यक्षांना आम्ही या प्रेसच्या माध्यमातून त्यांना आवाहन करू इच्छितो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाध्यक्षाने लोकसभा निवडणूक या मतदानावर आपण बहिष्कार टाकावं असं मी सगळ्यांना पत्रकद्वारा निवेदन दिलेलं आहे.